ऑस्कर पुरस्कारासाठी भारताकडून किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज, लापाटा लेडीज या चित्रपटाची निवड करण्यात आली. छायाचित्र इंडियन एक्सप्रेस. सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक असलेल्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताकडून किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज, लापाटा लेडीज या चित्रपटाची निवड करण्यात आली. सत्त्याण्णवव्या अकादमी पुरस्कारासाठी हा चित्रपट भारताचे प्रतिनिधित्व करणार असल्याची घोषणा सोमवारी तेवीस सप्टेंबर करण्यात आली. ज्येष्ठ अभिनेते आमिर खानच्या प्रॉडक्शन हाऊसद्वारे मार्च महिन्यात प्रदर्शित करण्यात आलेला हा चित्रपट चांगलाच गाजला. हा चित्रपट दोन नवविवाहित महिलांच्या आयुष्यावर आणि महिला सक्षमीकरणावर आधारित होता. या वृत्तानंतर किरण राव यांनी इन्स्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत निवड समिती आणि चित्रपटावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून आभार मानले. Film federation of India F F I ने चेन्नई येथे चित्रपटाची निवड जाहीर केली आहे. या यादीत पायल कपाडियाच्या कान्स विजेत्या All We Imagine as Light, Anand एकारशीचा राष्ट्रीय पुरस्कार विजेता अट्ट आणि संदीप रेड्डी वंगा यांचा ब्लॉकबस्टर ॲनिमल यासह एकूण एकोणतीस चित्रपटांचा समावेश होता. एफ एफ I म्हणजे काय? ते ऑस्करसाठी चित्रपटांची निवड कशी करते? त्याविषयी जाणून घेऊ. एफ एफ I म्हणजे काय? एफ एफ I म्हणजेच फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया. त्यांच्या वेबसाईटवर या संस्थेचे वर्णन भारतातील सर्व आघाडीच्या चित्रपट संघटनांची पालक संस्था म्हणून करण्यात आले आहे. या संस्थेचा उद्देश सर्वसाधारणपणे वाणिज्य आणि विशेषतः भारतीय चित्रपट उद्योगाच्या हितसंबंधांना प्रोत्साहन देणे, त्यांचे संरक्षण करणे आहे. तसेच चित्रपटांचे निर्माते, वितरक, प्रदर्शक आणि चित्रपट उद्योगाशी संबंधित सर्व व्यक्तींच्या हितांचे रक्षण करणेही आणि चित्रपट भारतात आणि परदेशात लोकप्रिय करणे हे देखील या संस्थेचे उद्दिष्ट आहे. अकादमी पुरस्कारांसाठी कोणता चित्रपट पाठवायचा हे या संस्थेची तेरा सदस्यांची ज्युरी ठरवते. हे सदस्य सर्जनशील क्षेत्रातील असतात. यात बहुतांश सदस्य हे राष्ट्रीय पुरस्कार विजेते सदस्य असतात. यात प्रतिष्ठित निर्माते, दिग्दर्शक, लेखक, कलाकार, कॅमेरामन, संगीतकार, गीतकार आदींचा समावेश असतो, असे पूर्वीच्या त्यांच्या एका प्रेस रिलीजमध्ये.